अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी शंभूराजे शरीररूपाने गेले, परंतु औरंग्याला काय हिंदवी स्वराज्य जिंकता नाही आलं. कारण शंभूराजांनी जे भगव्या झेंड्यासाठी हिंदवी स्वराज्यासाठी प्राणार्पण केलं, जे शंभूराजे मृत्युंजय झाले, त्यातून प्रेरणा घेऊन आणि शंभूराजांच्या हत्येचा प्रतिशोध घ्यायचा म्हणून अठरा पगड मावळे पेटून उठले. इतके पेटले इतके पेटले की यांचा ज्वालामुखी त्या ठिकाणी ज्वालामुखीचं स्वरूप त्यांनी धारण केलं आणि हा ज्वालामुखी मुघल सल्तनतीवर कोसळला. आशिया खंडातली सगळ्यात मोठी सत्ता असलेली मुघल सल्तनत मोडकळीस आली, खिळखिळी झाली. पाच लाख मुघल मेले, पाच लाख मुघल या अठरा पगड जातीच्या मावळ्यांनी गाडले या महाराष्ट्राच्या भूमीत. आणि या औरंग्याला ज्यांनी शंभूराजांना मारण्याचा प्रण केला आणि मुकुट घालणार नाही असं सांगितलं, त्या औरंग्याला परत दिल्लीलाही जाता आलं नाही, परत मुकुटही घालता आलं नाही. तो पण औरंग्या ह्याच मातीत मेला. मेला नगरला भिंगारजवळ, नगर शहराजवळ जे भिंगार गाव आहे तिथं, आणि गाडला गेला तो रत्नापूर खुलताबादला संभाजीनगर जिल्ह्यामध्ये. ही जी शक्ती शंभूराजांच्या त्या प्राणार्पणानंतर मावळ्यांना मिळाली त्यामुळंच हे शक्य झालं. आणि एवढा मोठा आशिया खंडातल्या सगळ्यात मोठ्या सत्ताधीश असलेला बादशाह या मावळ्यांनी या महाराष्ट्राच्या मातीत गाडला.